राहुरी तालुक्यातील अनापवाडीत संत कृष्णाजी बाबा यांच्या यात्रा उत्सव निमित्त मंगळवार 7 जानेवारी रोजी सायंकाळी भव्य कुस्ती मैदान पार पडलंय. अहिल्यानगर जिल्ह्यासह राज्यभरातील मल्लांनी कुस्ती आखाड्यासाठी हजेरी लावली होती. एकास एक अशी तुल्यबळ लढत, डाव प्रतिडावांची रंगत प्रेक्षकांना पाहायला मिळाली. अनेक मल्लांनी उत्कृष्ट खेळ करत यात्रा उत्सव समिती, ग्रामस्थ व प्रेक्षकांची मने जिंकली. मैदानात पंच म्हणून चेअरमन राजेंद्र अणाप, भागुनाथ शिंदे सर यांनी काम पाहिलंय. सहभागी मल्ल व उपस्थित मान्यवरांचं स्वागत जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेचे माजी चेअरमन साहेबराव अनाप सर यांनी, तर कुस्तीचं बहारदार समालोचन गणराज्य न्यूजचे संपादक, प्रसिद्ध निवेदक, पत्रकार गणेश हापसे यांनी आपल्या अनोख्या शैलीत केलंय. कुस्तीची परंपरा, सहभागी मल्लांची गावे, नावे व खेळ आदींची माहिती देऊन विविध डायलॉग, शेरोशायरी, जयघोष करत समालोचक हापसे यांनी आपल्या आवाजाने परिसर दणाणून टाकला. हलगी व सनईच्या आवाजाने कुस्ती आखाड्याला आणखी रंगत आली. चांगला खेळ करणाऱ्या मल्लांना स्थानिक प्रेक्षकांनी बक्षिसे दिली. प्रवरा तालीम समोरील कुस्ती आखाड्यात स्थानिक मल्लांनी उतरून बाहेरील मल्लांना चितपट करत परिसराला आपला खेळ दाखविला. मानाची कुस्ती महाराष्ट्र चॅम्पियन तौकल शेख व वस्ताद अनिल अणाप यांच्यात, तर अनिल ब्राह्मणे व सचिन साठे यांच्यात लढत झाली. यात्रा व हंगामा यशस्वीतेसाठी सुभाष अंत्रे, नारायण अणाप, साहेबराव अणाप, शिवाजी अणाप, मिलिंद अणाप, मथाजी अणाप, संदीप अणाप, महेंद्र अणाप, अनिल अणाप, भीमराज अणाप, संजय अणाप, रमेश अणाप, यशवंत अणाप, बाळासाहेब अणाप, गणेश अणाप, सुनील अणाप, भाऊसाहेब अंत्रे, संतोष अंत्रे, विनोद अंत्रे, दिलीप अंत्रे, मच्छिंद्र अंत्रे, नरेंद्र अणाप, सुभाष शिंदे, सुरेश अणाप, राजू अणाप, गोरक्ष सजन, खंडेराव अणाप, दादा मोरे, एकनाथ मोरे, ज्ञानदेव मोरे, सुनील माळी, नंदू मोरे, रमेश अंत्रे आदी कार्यकर्त्यांनी यात्रा यशस्वीतेसाठी प्रयत्न केलेत.